राज्यातील अनेक शेतकऱ्यांवर आपली पिकं हातची जाताना पाहण्याची वेळ आली आहे, कारण मागच्या काही दिवसांमध्ये अनेक भागात पावसामुळे पिकाचं नुकसान वाढलंय. मराठवाडा आणि विदर्भातील तर काही ठिकाणी अक्षरशः पिकं पाण्याखाली गेली आहेत. पुराचं पाणी शेतातून वाहून गेल्यामुळे देखील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आतापर्यंत अशा नुकसानीसाठी शेतकऱ्यांना पीक विम्याच्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून पीक विमा भरपाई मिळायची, परंतु ती यंदा मिळणार नाही, कारण राज्य सरकारनं पीक विमा योजनेतून हा ट्रिगर काढून टाकलाय. शेतकऱ्यांना आता हंगामात एकदाच आणि शेवटी भरपाई मिळणार आहे. त्यामुळे यंदा पीक विमा योजनेला देखील कमी प्रतिसाद मिळतोय. राज्यात आतापर्यंत शेतकऱ्यांनी 90 लाखच पीक विम्याचे अर्ज भरले. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात विक्रमी 1 कोटी 68 लाख अर्ज शेतकऱ्यांनी भरले होते. सध्या शेतकऱ्यांना ज्या संकटांना सामोरं जावं लागतंय की अचानक कुठल्या तरी भागामध्ये किंवा एक दोन गावांमध्येच पाऊस पडतोय, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. अशी परिस्थिती सध्या राज्यात अनेक ठिकाणी दिसून येते आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान देखील वाढतंय. अशा नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आतापर्यंत आधार ठरत होता ते पीक विमा योजना. पीक विमा योजनेच्या वेगवेगळ्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यात होणाऱ्या नुकसानीसाठी भरपाई मिळत होती, परंतु यंदा पीक विम्याचा आधार शेतकऱ्यांना नसणार आहे, कारण पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत.